वास्तूमध्ये आलेल्या यजमानाचा आपण अपमान करतो, त्याला नाव ठेवतो. तेव्हा घरामध्ये बसून दुसऱ्या वास्तूला नाव ठेवतो. मी किती छान वास्तू, त्या वास्तूला ते नाव ठेवलं जात नाही, तर आपल्या वास्तूला आपण नाव ठेवतो. असं कर्म याला पाप कर्म म्हणतात. मग आपली वास्तू विष्णुमय झाली का? असं कर्म आपल्याकडून आपल्या वास्तूमध्ये घडू नये. आणि जर आपण आपल्या तोंडाने बोललो असू आणि आपल्या खाल्ली असेल आपण आपल्या वास्तूमध्ये, तर आपल्या वास्तूतले आपली जन्माला आलेली मुलं, आपली बायको, सगळी भावंड ही आपल्या पापाची वाटेकरी नाही बरं का?
कुंकू लागलं मला, कुंकू लागलं.
तेव्हा वास्तू बोलत असताना विचार करून बोलावं लागतं असं शास्त्र सांगतं. बरोबर आहे की नाही? म्हणून त्या देवतेच्या कृपेने, त्या विष्णूच्या कृपेने आलेल्या देवता आपल्यावरती प्रसन्न होतील. ताटामध्ये पाणी सोडित त्यांच्या हाताला हात लावा. तिथी करण मुहूर्त नक्षत्र ग्रह लग्न थेंब थेंब पाणी. तिथी करण मुहूर्त नक्षत्र ग्रह लग्न देवता प्रेताम. तिथी करण मुहूर्त नक्षत्र संग्रह सदस्य प्रेताम दुर्गा पांचेंद्र प्रेताम अग्निपरगा विश्वदेवा प्रेताम दुर्गणा प्रेताम ब्राह्मणा प्रेताम सरस्वती प्रेताम श्रद्धा प्रेताम भगवती कात्यायनी प्रेताम भगवती माहेश्वरी प्रेताम भगवती पुष्टिकृत प्रेताम भगवती तुष्टिकृत प्रेताम भगवंत विघ्न विनायक भगवान स्वामी महासेना प्रेताम इष्टदेवता प्रेताम कुलदेवता प्रेताम ग्रामदेवता प्रेताम आणि स्थानदेवता प्रेताम. हातावर पाणी परत हात. ही एक वास्तू अशी आहे, घरामध्ये वास्तू विष्णुमय व्हावी म्हणून तुम्ही विष्णूंचं, त्या सगळ्या देवतांचं, आपल्या कुळाच्या उद्धारासाठी घरामध्ये कर्म करताय. पण घराच्या बाहेर गेल्यानंतर एखाद्या गरीबाला पाहायचं, त्याचं धर्म पाहायचं बघा, एखादा गरीब प्राणी पाहायचा, त्याला मारायचं आणि त्याचं मांस घरी घेऊन यायचं. आपली वास्तू विष्णू हे काय पापच आहे. त्याला म्हणतात शाम्यंतु भद्राणि शाम्यंतु पापानि शक्र भव पराभवायंतु. असं कर्म आपल्याकडून होणे नाही. तेव्हा त्या विष्णूच्या कृपेने आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतील, सगळ्या देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. ताटामध्ये पाणी सोडत राहा. संतो अहोरात्रे शेषाला शुक्रांगार बृहस्पती शनिचर राहू समसहिता आदित्य प्रगाम सर्वे ग्रहा नारायण प्रेतम भगवान पर्जन्य प्रेतम प्रेतम महास्वामी पुण्याः वाचन वाचनाम. पाणी थांबवलं. तुमच्या सात कुळात ब्राह्मणाने सांगून दिलेल्या कर्मानुसार जर आपण आपल्या वास्तू ब्राह्मणाच्या तोंडातून निघालेली, त्या परमेश्वराचं स्मरण करून निघालेली वाणी नाही. त्याला शास्त्रामध्ये म्हटलं जातं ब्रह्मवाक्य म्हणजे सत्य. ब्राह्मण कन्या महादेव सर्व पाप वेद.
वृक्षातो नित्यपुण्या भवंतु बृहंतु लावतो लावतो भवंतु बृहंतु. दोघांनी म्हणायचं भो देवा, भो देवा.
भो देवा.
म्हणता येईल का? का नाही म्हणता येणार?
येईल तेवढं.
म्हणायचं मह्यम सहकुटुंबेन महाजनानां नमस्कुर्वाणाय.
मह्यम सहकुटुंबेन महाजनानां नमस्काराय. तू पण म्हण.
आशीर्वचन नका म्हणू, आशीर्वचन अपेक्षमानाय आद्य करिष्य नका म्हणू, जाऊ द्या. आद्य करिष्य मानंच खेश श्रीरस्तु भवन्तु बृहन्तु. अस्तु श्री.
काय वाटतं ना?
हा, हे काय मी तेच चाललंय. अस्तु श्री, अस्तु श्री, अस्तु.
ते मला मला फॉलो झालं पाहिजे.
श्रीचंद्र लक्ष्मी पंच अहोरात्रे पारश नक्षत्र आणि रूपमिश्रण विखन्नी खानम मैखानम सर्वेषां म्हणायचं भो देवा, म्हणा भो देवा.
नाही आईला म्हणायचं. भो देवा.
भो ब्राह्मणा मह्यम सकुटुंबेन महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचन अपेक्षमानाय आद्य करिष्यमानंच केश वास्तुशांत्या केश कर्मणा वृद्धी भवन्तु भवन्तु सर्ववृद्धन्तां श्रीचंद्र लक्ष्मी पंच अहोरात्रे पारश नक्षत्राणि रूपमिश्रण विखन्नी खानम मैखानम सर्वेषां मैखानम.
मह्यम
म्हणायचं भो देवा.
भो देवा.
मह्यम सहकुटुंबेन महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचन अपेक्षमानाय आद्य करिष्य मानंच केश वास्तुशांत्या केश कर्मणा स्वस्ति भवन्तु भवन्तु.
मह्यम
आयुष्यमस्तु स्वस्ति, आयुष्यमस्तु स्वस्ति, आयुष्यमस्तु स्वस्ति, आयुष्यमस्तु स्वस्ति. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. म्हणायचं भो देवा, भो ब्राह्मणा, मह्यम सकुटुंबेन महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचन अपेक्षमानाय आद्य करिष्य मानंच केश वास्तुशांती केश कर्मणा कल्याण भवन्तु भवन्तु. अस्तु कल्याण, अस्तु कल्याण, अस्तु कल्याण. तुम्हाला बहीण आहे का? बोलवा ना.
कुठे आहे मामी? त्या मामीला बोलव ना, अलका मामीला. ए, अलका मामीला बोलव, अलका मामीला. मामीला बोलव ना, मामीला. ओ मामी, इकडे ना. बामणाने बोलवले, बामणाने. हे बघा, हा गेट आहे वर जायला.
इथे या बंगल्यावरनं तुम्हाला आमचा परिसर दाखवतो. शंभू हाय, चालव चालव सायकल चालव. कसं चालवणार? हा बंगल्याचा टेरेस आहे. इथे विहीर आहे पाठीमागे. नदीचं पाणी या नदीत विहिरीत सोडतात. आणि पाठीमागे आमच्या संपूर्ण 5 एकरमध्ये पेरूची बाग आहे. संपूर्ण 5 एकर. टॉमी झोपलाय मस्त रे टॉम्या, झोप गपचूप. आणि ही नारळाची झाडं, हा मस्त मोठा टेरेस, हे नारळाचं झाड. या घरामध्ये स्वयंपाक चालू आहे, जेवण चालू आहे त्याच्यामध्ये. आणि वैष्णव सदन. उसके बाद ही संपूर्ण आपली शेती, खाली सगळी शेती. हे दोन शंकरपाळे, दोघं जण हे मोबाईलवरती बिझी आहेत. गायबान्यांना फक्त तो शिव्या खातोय त्याच्या आईच्या. आता अजून अजून शिव्या खातोय बरं का. हा ना सफेद शर्टवाला संग्राम आहे आणि हा हर्ष आहे, मोबाईलमध्ये पागल झाला आहे. खेळायचं माहीत नसतं, ऐकत पण नाही. खाल्ला मार खाल्ला बघा.
शूटिंग काढते काकी.
पुसायला लागेल तीच म्हणलं.
ओल्या फडक्याने पुसू का?
हा मग.
पोरं बघा काम करतात मरणाची. आज खूप सारे पाहुणे येणार आहे तिथे. आणि एदू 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 एदू. त्यासाठी जागा आहे घरापुढं. ए रोडला नको जाऊ, गाड्या येतात. इकडे खेळ, गाड्या येतात रोडला फास्ट मध्ये. हे बघ इथे इथे जागा आहे, रोडला गाड्या येतात. चल सांग. ओढ बाळा, बाळा ओढ, गेट ओढ.
हा काय दादा
नाही ना, फोटोवाला तर इथं होते ना. फोटो काढा.
ते सांग तेवढं मला लागलं.
हे आण रे बाळा, तेवढं ड्रम आण ना, दादाला घेऊन आ.
हा थांब थांब. ते मागचा कचरा उचलला रे बाळा. ते हा ना, हे इकडे घे.
जाईल का?
नाही नाही, हे अरे इकडे ठेव कोपऱ्यात, ते ठेवते.
हा चालेल.
हे हेल्मेट हेल्मेट कोपऱ्यात ठेव. हेल्मेट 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 कोपऱ्यात ठेव.
बसा.
काय काय?
दोघांनी त्या ताटातल्या पाण्यामध्ये ताटातल्या पाण्यात दोन दोन बोटं घाला.
हा पिशवी पिशवी ठेव कोपऱ्यात ते, ती मागची पिशवी
याच्यात
डोळ्याला पाणी लावून
ठेव इथे.
नमस्कार.
म्हणून त्या वरुणाला नमस्कार करायचा. आज त्याचा पुण्यफल आपल्याला मिळावं म्हणून म्हणायचं पुण्य हा वचन,
पुण्य हा वचन, पुण्यफल समृद्धिरस्तु भवंतु
पुण्यफल समृद्धिरस्तु भवंतु गृहंतु. त्या वरुणाला नमस्कार नमस्कार नमस्कार. कार्य सिद्धिमायंतु प्रसन्न धातारी विघ्नानि नाशनांतु सर्वाणि सुनायका. वरुण देवता ब्रह्मा प्रार्थना करू नमस्कार समर्पयामि. आता हातावरती पाणी घ्या. आद्य प्रतिष्ठायाम शुभ पुण्यतिथौ असं सगळं पाणी घ्या. म्हणायचं मग आत्मान सकल शास्त्र
मम आत्मन सकल.
संपूर्ण घर दाखवतो तुम्हाला. इथे स्वयंपाकघर आहे, एल टाईप. आज गृहप्रवेश. इथे केंद्रबिंदू केला, कशाला केला काय माहिती. मोठे हॉल आहेत.
घरामध्ये काय केलं बरोबर. पण आई
नको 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 नको.
देवता तिने आपली कुळातली गेलेली सगळी लोक पाहिलेली आहेत. जी आपल्याला ती कोणी पाहिलेली आहेत, तिने पाहिलेली आहेत. आपण जन्म आलो हे पण तिलाच माहिती आहे.
काकी फोटो काढते आहे.
या देवी सर्व भूतेषु.
फोटो काढ.
तुम्हाला किती झाले बा काम चालू करून? मामी, काम चालू करून किती झाले?
काय महिने झाले 6 महिने.
अजून किती महिने बोलायला लागेल?
आता काय त्यांच्या याच्यावर गवळ
रेग्युलर नाही येत कामाला?
नाही ना.
गॅप असतो ना मध्ये मध्ये, वेळ लागेल भरपूर आहे ना?
चक्कर.
असं तिला का ते उकळणार ते काकी इकडे. ए परी, काकी कुठे? हा, आणि छोटी आई, छोटी आई.
माझी आई.